येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती व उपसभापतीची निवडणूक प्रक्रिया आज पार पडली असून यावेळी सभापतीपदी सविता पवार तसेच उपसभापतीपदी संध्या पगारे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती व उपसभापती तसेच संचालक मंडळासह व्यापारी, कर्मचारी उपस्थित होते.
सुनबाई सभापती झाले, किती काय आनंद होईल का नाही झाला ना मला.
येत्या विधानसभेत पण हे चित्र.
हेतू काय असेल रे?
उमेदवार ठरवला.
सर्व एकमतानं चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमनची निवड झालेली आहे आणि महिला नेमल्यामुळं आनंदी आनंद झालेला आहे. कामाचे रुटीनचं काम आहे ते, मार्केट कमिटीचं काम आहे, रुटीनचं काम आहे. शेतकरी कांदा आणतो, व्यापारी खेळतो, हे देखरेख करतात, दुसरं काही काम नाही राहत त्यांना.
पहिले निवड होताना मग 2023 साली एक वर्षाने प्रत्येकाने राजीनामा द्यायचा, त्याप्रमाणे मी आणि उपसभापती बापूसाहेब गायकवाड यांनी ठरल्याप्रमाणे नियमित वेळेत राजीनामे दिले. आमचा एक वर्षाचा कार्यकाळ सर्वांच्या, सर्व नेते मंडळीच्या, साहेबांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे व्यवस्थित कामकाज पार पडलं. हमाल, मापारी, व्यापारी यांना सर्वांना बरोबर घेऊन आम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. याही पुढील काळामध्ये आम्ही सर्व संचालक बोर्ड सर्वांना बरोबर घेऊन चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू. चालू मागील वर्षामध्ये नवीन डोंगरगाव मार्केट असं ते नवीन सुरू करण्याचा प्रयत्न केला. अंदरसुलला रोख पेमेंट वाटण्याची सुविधा केली. पाऊस चालू असताना निलावाला अडचणी येतात म्हणून येवला मार्केटमध्ये एका वेळेस 200 ट्रॅक्टरचा निलाव करता येईल असं मोठं भव्य शेड आपण मार्केटच्या इमारतीच्या दक्षिण बाजूला भव्य उभं काम चालू आहे. एक महिन्यात ते काम पूर्ण होऊन तेथे कांदाचा निलाव होण्याची प्रक्रिया सुरुवात होईल. अशा पद्धतीने भविष्यात नवीन जे जे कामं करण्याचे गरजेचं असेल ते ते कामं करण्याचं सर्वांच्या सहकार्याने प्रयत्न करू.
सगळे जमलेले, म्हणजे आता अण्णांनी सांगितलं लाडकी बहीण, लाडक्या बहिणीचे सगळेच भाऊ इथं आलेले मानते. आणि मला जे एक वर्षात चान्स दिला आहे त्याच्यामध्ये मी सगळ्यांना, सगळ्या संचालक लोकांना आणि व्यापाऱ्यांना घेऊन मी माझं काम चांगलं करेल.
सर्वप्रथम भुजबळ साहेबांचे खूप खूप आभार. या ठिकाणी साहेबांनी मला अनपेक्षितपणे निवड केली, त्याबद्दल मी साहेबांचे खूप आभार मानते. त्याचप्रमाणे आमदार साहेब, अण्णा संतू पाटील भाऊ, लोखंडे साहेब, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यांनी माझ्यासाठी या निवडीची शिफारस करून मला या ठिकाणी न्याय दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.